नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये घरातील देवघराचे स्थान, प्लेस ऑफ वर्शिप म्हणजेच देवघराची जागा कुठे असावी याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. देवघर हे आपल्या घरामध्ये कोणत्या दिशेला असावे हे जाणून घेण्याआधी काही महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणे आवश्यक आहे. देव हे प्रत्येक दिशेला असतात, तरीसुद्धा वास्तुशास्त्रात देवघरासाठी फक्त काही विशिष्ट दिशानिर्देश का सांगितले आहेत आणि आपण आपले देवघर फक्त याच दिशा निर्देशामध्ये का ठेवावे हे आपण एका उदाहरणाने समजून घेऊयात. त्यासाठी सूर्य, सूर्याची किरणे आणि भिंग विचारात घेऊयात. सूर्याची किरणे ही सर्वत्र पसरलेली असतात, परंतु जेव्हा आपण सूर्याच्या किरणांना एका विशिष्ट कोनात ठेवून भिंगाद्वारे निर्देशित करतो तेव्हा या किरणांची तीव्रता इतकी वाढते की ते त्याखाली ठेवलेल्या कोणत्याही वस्तूला जाळू शकतात. त्याचप्रमाणे देवघर देखील एका भिंगासारखे आहे. जेव्हा देवघर योग्य दिशेला ठेवले जाते तेव्हा त्या दिशेच्या ऊर्जेची तीव्रता अनेक पटीने वाढते आणि त्या घरात राहणाऱ्या लोकांसाठीही खूप फायदेशीर ठरते. हेच कारण आहे की आपण देवघर हे नेहमी योग्य दिशेला असले पाहिजे. आता आपण माहिती घेतली की देवघर योग्य दिशेला का ठेवावे. आता आपण जाणून घेऊयात की देवघरासाठी योग्य दिशा कोणत्या आहेत आणि का. पृथ्वी तिच्या उत्तर आणि दक्षिण अक्षावर फिरते आणि ती उत्तरेकडे तेवीस अंशांनी झुकलेली आहे. पृथ्वीच्या परिभ्रमणाची हालचाल ही ईशान्येकडून सुरू होते. यामुळे या दिशेने खूप मजबूत आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणून देवघर नेहमी ईशान्य दिशेला ठेवावे किंवा बांधावे. जर कोणत्याही कारणाने तुम्ही तुमचे देवघर ईशान्य दिशेला ठेवू किंवा बांधू शकत नसाल त्यावेळी तुम्ही तुमचे देवघर तुमच्या घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवू शकता. देवपूजा करताना तुम्ही नेहमी उत्तर, ईशान्य किंवा पूर्व दिशेला तोंड करावे, जेणेकरून तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदाच होईल. आता बघूयात देवघराचे काही नियम. देवतांचे फोटो किंवा मूर्ती थेट जमिनीवर ठेवू नये. त्यांना जमिनीपासून कमीत कमी एक ते दीड फूट उंचीवर एका प्लॅटफॉर्मवर ठेवा. जर देवघर ठेवायला तुमच्या घरात जागा नसेल तर तुम्ही भिंतीवर देवघर देखील लावू शकता. देवघर कधीही पूजा न करता ठेवू नये. दिवसातून एकदा तरी तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. देवघरात एकाच देवतेच्या अनेक मूर्ती ठेवणे टाळा. देवघरामध्ये खंडित मूर्ती ठेवू नका. अशा मूर्ती नेहमी वाहत्या पाण्यात विसर्जित कराव्यात. देवघराला नेहमी हलक्या रंगाचा वापर करावा, जसे की पांढरा, हलका पिवळा, हलका हिरवा असे हलके आणि सुखदायक रंगाचा वापर करावा, कारण हलके रंग खोलीला उजळ आणि आरामदायी बनवतात. देवघर बनवण्यासाठी सागवान लाकूड, गुलाबाचे लाकूड किंवा आंब्याच्या झाडाचे लाकूड शुभ मानले आहे. देवघर हे नेहमी स्वच्छ आणि गोंधळमुक्त ठेवावे. देवघर कधीही तुमच्या घराच्या आग्नेय, दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला नसावे.
स्वयंपाकघर आणि बेडरूम या ठिकाणी देवघर बनवणे टाळा. ब्रह्मस्थान म्हणजेच घराच्या मध्यभागी देवघर बनवणे अशुभ असते. देवघर हे कधीही जिन्याच्या खाली ठेवू नये, कारण प्रत्येक वेळी तुम्ही जिन्याने चढता तेव्हा तुम्ही अक्षरशः देवघरावरून चालत असता. देवघराच्या वर कधीही जड वस्तू ठेवू नये. तसेच देवघराच्या खोलीला कधीही स्टोअररूम म्हणून वापरू नये, कारण त्या दिशेची सकारात्मक ऊर्जा या खोलीत मुक्तपणे वाहू शकत नाही. देवघर खोलीजवळ वर किंवा खाली कोणतेही शौचालय असू नये. देवघरात निधन किंवा मृत पावलेल्या कुटुंबातील सदस्यांचा फोटो लावू नये किंवा ठेवू नये. जर तुमचे देवघर तुमच्या घराच्या आग्नेय, दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला असेल तर ते कृपया तुमच्या घराच्या उत्तर, ईशान्य किंवा पूर्व दिशेला हलवा, कारण देवाच्या स्थानासाठी कोणताही उपाय नाही. देवाला नेहमी योग्य दिशेलाच ठेवा. जर तुमच्या घराच्या ईशान्य दिशेला स्वयंपाकघर किंवा बेडरूम असेल आणि देवघर तुमच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे शक्य नसेल तर म्हणजेच जर तिथे शौचालय किंवा इतर काही असेल तर तुम्ही तुमचे देवघर स्वयंपाकघरात किंवा बेडरूममध्ये योग्य विभाजन करून किंवा पडदा लावून ठेवू शकता. देवघर हलवण्यासाठी नवीन जागा स्वच्छ करा, तिथे अगरबत्ती आणि कापूर लावा आणि देवाला मनापासून प्रार्थना करा आणि नंतर तुमचे देवघर नवीन ठिकाणी हलवा. कधीकधी देवघर हलवल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला काही समस्या येण्याची शक्यता आहे, परंतु या समस्या तात्पुरत्या असतात आणि हळूहळू सर्व काही सामान्य होईल. माझी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही कृपया देवाचे फोटो किंवा मूर्ती भेट देणे पूर्णपणे टाळा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांनाही उपयुक्त माहिती मिळेल. आणि तुम्हाला जर काही प्रश्न किंवा कोणत्याही समस्या असतील तर ते कमेंटद्वारे विचारा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.